हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण सकाळी उठल्यावरती ज्यावेळेला तुम्ही उठता त्यावेळेला बॉडी एकदम स्टिफनेस तुम्हाला जाणवते, म्हणजे एकदम कडक झालेली असते. उठताना किंवा चालताना त्रास होतो. तुमचे हात, तुमची मान, कंबर म्हणजे पाय हे पूर्ण तुमची बॉडी एकदम ना स्टीफ झालेली असते, कडक झालेली असते. काय होतं की यामुळे काय होतं, तुम्ही जर तुमच्या शरीराची हालचाल नाही केली ना तर तुमचे जे स्नायू आहेत ना बॉडीचे ते पूर्ण आखडलेले असतात, एकदम स्टीफ झालेले असतात. तर त्यासाठी ना आज तुम्हाला मी ते खूप छान व्यायाम दाखवणार आहे आणि तुम्हाला तुमचे शरीर ना एकदम असे सुस्त झालेलं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की सकाळी उठल्यावरती तुमच्या पायांमध्ये खूप सूज आहे, शरीरावरती सूज आहे, एकदम तुमच्या लोअर बॉडीमध्ये तुम्हाला असं वाटतंय की पूर्ण ताकदच राहिलेली नाहीये, तर त्यासाठी ना तुम्हाला इथे खूप छान व्यायाम दाखवणार आहे. हे व्यायाम ना तुम्हाला काय करायचंय, सकाळी उठल्यावरती सुद्धा तुम्ही करू शकता किंवा जर तुम्हाला केव्हाही तुमच्याकडे वेळ असेल त्यावेळेला तुम्ही करू शकता किंवा सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही हे व्यायाम केले ना तर तुमचा हा पूर्ण दिवस एकदम फ्रेश जाणार आहे. जो पण आळस आहे ना, सुस्तपणा आहे, जी पण तुमच्या बॉडीमध्ये एकदम स्टिफनेसपणा आहे तो पूर्णपणे कमी होणार आहे. तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे. ज्या पण तुमच्या ब्लडच्या ज्या आपल्या शरीरामध्ये गाठी तयार होतात ना त्याच्यामुळे सुद्धा हा आपल्याला त्रास होतो. तर त्यासाठी ना तुम्हाला काय करावं लागेल, शरीराची तुम्हाला थोडी हालचाल करावी लागेल, थोडं खाण्यापिण्यावरती लक्ष द्यावं लागेल आणि थोडीशी तुम्हाला मुवमेंट करावी लागेल. रोज किमान 5 मिनिटं तुम्ही हे व्यायाम करा आणि तुम्ही हे व्यायाम फक्त 15 दिवस रेग्युलर करून बघा आणि 15 दिवसानंतर मला तुमचा रिझल्ट सांगा. सुरुवातीला कोणताही व्यायाम करताना सुरुवातीला समजून घ्या कसा करायचा आहे आणि त्यानंतर व्यवस्थित करा. आता चला पाहूया तो काय व्यायाम आहे. आता हे जे व्यायाम तुम्हाला मी दाखवणार आहे ना ते तुम्ही इथे सकाळी उठल्यावरती केला तर तुमचा जो आळस आहे ना तो पूर्ण कमी होणार आहे, पूर्ण शरीरामध्ये तुमच्या ताकद येणार आहे. हात खाली ठेवायचे आहेत, पाय फोल्ड करायचे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचे आणि पाय ना तुम्हाला वरती उचलायचे. अल्टरनेट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पूर्ण पाय खाली टच करायचे. आता मी ते फास्ट करते, तुम्हाला हळू करायचंय. सुरुवातीला हळू करा कारण पूर्ण तुमचे पाय ते एकदम असे स्टीफ झाले असल्यामुळे ना तुम्हाला एकदम फास्ट करायला जमणार नाही, हळूहळू करायचंय. आता सुरुवातीला तुम्हाला 20 वेळा करायचा आहे, हळूहळू 30 वेळा, 40 वेळा असं करून करून तुम्हाला 100 काउंट करायचंय. ज्या वेळेला सवय होईल त्यावेळेला सुरुवातीला 10 पासून सुरुवात करा, थोडा वेळ थांबा, पुन्हा 10 केलात तरीही चालेल, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं. तर यामुळे जर तुम्हाला तुमचं पोट कमी करायचं असेल तर तुमचा पोटाचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. दोन्ही पाय खाली ठेवायचे, एकत्र ठेवायचे, बॉडी एकदम सरळ असणार आहे, सरळ एकाच लेवलला. तुम्ही मानेखाली हलकीशी उशी सुद्धा घेऊ शकता. काय करायचंय, उजवा पाय बाहेरच्या दिशेला तुम्हाला स्ट्रेच करायचंय, पूर्ण स्ट्रेच. डावा पाय तुमच्याकडे, बोट तुमच्याकडे स्ट्रेच करायचे आणि उजवा पाय, पायाची बोटं बाहेरच्या दिशेला स्ट्रेच करायचे.
थोडा वेळ 1 किंवा 2 सेकंड होल्ड. पुन्हा डावा पाय बाहेर स्ट्रेच करायचा आहे, उजवा पाय आतमध्ये स्ट्रेच करायचा आहे. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. हा व्यायाम तुम्हाला सुद्धा 50 हळूहळू 100 वरती घेऊन जायचंय, काउंट करायचंय. सुरुवातीला 10 काउंट केलात ना तरीही चालेल, थोडं सवय होऊ द्या बॉडीला, तुमच्या पायांना. अँड रिलॅक्स. खूप छान व्यायाम आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता यामुळे तुम्ही ना तुमच्या पायांची सूज सुद्धा कमी करणार आहात. हे व्यायाम कोणीही करू शकतं, फक्त सुरुवातीला घाई करायची नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता काय करायचंय, पाय वरती उचलायचा आहे थोडा, 1 2, पूर्ण पाय खाली ठेवायचा आहे, 3 4 5 6, थोडासा पाय खाली तुम्हाला हलका बेडवरती आपटायचं, म्हणजे थोडासा आवाज आला पाहिजे तुम्हाला तुमच्या पायाचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. जेवढा शक्य आहे ना तेवढाच वरती उचलण्याचा प्रयत्न करा सुरुवातीला. आता आपण इथे हा व्यायाम सुद्धा तुम्हाला सुरुवातीला 10 वेळा करायचा आहे, हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. नेक्स्ट व्यायाम तुम्हाला दाखवते काय करायचं. हा व्यायाम सुद्धा खूप छान आहे. ज्या लोकांना इथे म्हणजे ज्यांना सायटिकेचा त्रास आहे किंवा कंबरदुखी आहे, तुम्हाला इथे तुमच्या एकाच पायामध्ये कमरेपासून पूर्ण पाय हा खूप दुखतो, त्यासाठी हा खूप छान व्यायाम आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमचा कंबरदुखीचा त्रास किंवा तुमच्या हिप्सवरचा फॅट, कमरेचा फॅट सुद्धा कमी करणार आहात. काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला वरती ठेवायचे, दोन्ही पाय एकत्र जॉईंट ठेवायचे आणि पाय फक्त तुम्हाला तुमची बॉडी ही सरळच ठेवायची, बॉडीला हलवायचं नाहीये. आणि पाय फक्त उजव्या साईडला ड्रॉप करायचे. इथे श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे, श्वास सोडतच पाय खाली ड्रॉप झाले पाहिजे. पुन्हा इथे श्वास घेतला लेफ्ट साईडला, पुन्हा श्वास घेतला राईट साईडला, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. हा व्यायाम सुद्धा तुम्हाला सुरुवातीला 10 वेळा 20 वेळा करायचा आहे, हळूहळू 30 वेळा करायचा आहे. असं काउंटिंग तुम्हाला हळूहळू वाढवायचं आहे. खूप छान व्यायाम आहे. बेडवरती खाली झोपल्या झोपल्या तुम्ही हा व्यायाम करणार आहात. And relax. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम काय पाहणार आहोत. आपल्याला समजा तुम्ही बिछाण्यावरून उठलाय तर तुम्हाला काय करायचंय, उठल्यावरती बेडवरती बसून करायचंय. दोनच व्यायाम आहेत. ह्या सगळ्या ज्या झोपून झाल्या ना एक्सरसाइज की तुम्हाला हे दोन व्यायाम सुद्धा करून घ्यायचे. आता जर तुम्ही चेअरवरती बसून सुद्धा हा व्यायाम करू शकता. काय करायचंय, व्यवस्थित बसायचं आहे. दोन्ही हात तुम्हाला समजा बेडवरती बसलाय तर हात पूर्ण खाली ठेवायचे आहेत. आता इथे चेअर आहे तर मी चेअरला पकडून तुम्हाला दाखवते. इथे हात खाली ठेवले की तुम्हाला इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला अपोजिट म्हणजे डाव्या साईडला जायचंय, पूर्ण पाठी बघण्याचा प्रयत्न करायचा आहे, थोडंसं कमरेला ट्विस्ट करायचंय. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईड. पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला. असं तुम्हाला 10-20 वेळा करायचं. पूर्ण तुमचे जे काही पाठ, पूर्ण हात, तुमचे जे पण शोल्डर, मान एकदम टाईट झालेली आहे ना, ती पूर्ण त्या नसा ओपन होणार आहेत, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे. And slowly relax. आता इथे नेक्स्ट व्यायाम तुम्हाला दाखवते. हा व्यायाम सुद्धा खूप छान व्यायाम आहे. पूर्ण तुमच्या कमरेपासून, पूर्ण पाठीपासून, शोल्डर, तुमचे जे पण पूर्ण हात आहेत ना ते पूर्ण रिलॅक्स होणार आहे. काय करायचंय, दोन्ही हात तुम्हाला असे उलट्या दिशेला तुमच्या गुडघ्यांवरती ठेवायचे, पूर्ण गुडघ्यांवरती. आणि हळूहळू हात तुम्हाला खाली स्ट्रेच करायचे, हात खाली घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू तुम्हाला पाठ आणि तुमची कंबर एकदम सरळ असणार आहे आणि हळूहळू थोडंसं जेवढे हात जात आहेत ना तेवढेच तुम्हाला खाली जायचंय. आणि बस ह्याच पोझिशनमध्ये थोडा वेळ होल्ड राहायचंय. पूर्ण होल्ड राहायला थोडा वेळ 5 सेकंदच होल्ड राहायचंय. पुन्हा स्लोली अप. आता पुन्हा हाच व्यायाम तुम्हाला 10 वेळा करायचा आहे. हळूहळू हात खाली गेले, हात खाली गेले, जेवढे जात आहेत तेवढे, बस इथेपर्यंत होल्ड. होल्ड राहिला की पुन्हा अप, पुन्हा हात खाली घेऊन जायचे, जेवढं शक्य आहे तेवढंच खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. अँड होल्ड, पुन्हा रिलॅक्स. हळूहळू रिलॅक्स व्हायचंय, एकदम स्लोली रिलॅक्स व्हा, घाई करायची नाहीये. खूप छान व्यायाम आहे, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.